नांदेड उत्तरच्या जागेवरून शिवसेना शिंदे गट आणि भाजपमध्ये पेच निर्माण होण्याची शक्यता आहे. नांदेड उत्तर आणि नांदेड दक्षिण जागा भाजपला सोडण्यात यावी अशी मागणी भाजप पदाधिकाऱ्यांनी केली आहे. याच मागणीसाठी बुधवारी भाजप पदाधिकारी एकत्रित येत बैठक देखील घेतली. नांदेड उत्तर मतदारसंघ शिवसेना शिंदे गटाच्या ताब्यात आहे. ही जागा भाजपला सोडावी असा आग्रह भाजप कार्यकर्त्यांचा आहे. दोन हजार चौदा साली दोन्ही मतदारसंघात भाजपने उमेदवार उभे केले होते. दोन्ही जागा भाजपला सुटल्यास भाजप उमेदवार विजयी होणार असा विश्वास भाजप पदाधिकाऱ्यांनी यावेळी केला. या मागणीसाठी वरिष्ठांकडे मागणी करणार असल्याचं पदाधिकाऱ्यांनी सांगितले. विश्रामगृह येथे पार पडलेल्या बैठकीला भाजप नेते प्रवीण साले, मिलिंद देशमुख, विजय गंभीरे यांच्यासह भाजपचे इतर पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी शिंदे गटाचे आमदार बालाजी कल्याणकर यांचा विरोध देखील करण्यात आला.
सगळ्याचे धन्यवाद व वरिष्ठांना पुन्हा एकदा विनंती की नांदेड उत्तर आणि नांदेड दक्षिण या दोन्ही जागा भाजपलाच सोडून घ्या.
नांदेड भाजपा महानगर जिल्ह्यामध्ये दोन विधानसभेचा समावेश आहे, नांदेड दक्षिण आणि नांदेड उत्तर. दोन हजार चौदा साली आमची युती नसताना दोन्ही ठिकाणी आम्ही दुसऱ्या क्रमांकाची मतं घेतली. त्यानंतर एकोणीसमध्ये ह्या जागा आम्हाला सुटल्या नाहीत. पण जिल्ह्यामध्ये पक्षाचा विस्तार करायचा असेल तर शहर क्षेत्रामध्ये एक जरी जागा विधानसभेची आम्हाला असली पाहिजे असा आमचा आग्रह आहे. यावेळेस आम्ही असा ठराव केला आहे की नांदेड उत्तर आणि नांदेड दक्षिण या दोन्ही विधानसभा जर भारतीय जनता पार्टीला युतीमध्ये मिळाल्या तर आम्ही निश्चित त्या जागा विजयी करू. या संदर्भात आज उत्तर विधानसभा मतदारसंघातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन असा निर्णय झाला की आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय चंद्रकांत बावनकुळेजी, आदरणीय अशोकरावजी चव्हाण, आदरणीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर, आदरणीय डॉक्टर गोपछडे साहेब या वरिष्ठ नेते मंडळांना भेटून या शिष्टमंडळ मागणी करणार आहे. आमचे दोन्ही तिन्ही जिल्हाध्यक्षांकडे आम्ही जाणार आहोत. जे जे म्हणून नेते जिल्ह्यात असतात त्यांच्या सगळ्यांशी संपर्क करणार आहोत आणि या माध्यमातून प्रदेशाकडे आम्ही ही मागणी रेटून धरणार आहोत की दोन्ही विधानसभा मतदारसंघ हे भाजपाला मिळाले पाहिजे.
आज रेस्ट हाऊस येथे नांदेड उत्तर विधानसभेचे सर्व आजी माजी लोकप्रतिनिधी, सर्व पदाधिकारी, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख यांच्या सर्वांच्या वतीनं एक बैठक घेण्यात आली. या बैठकीला कुणीही स्टेजवर नेता नसून आलेले सर्व कार्यकर्तेच नेते होते आणि या सर्वांची मागणी मागील कित्येक दिवसापासून अशी चालू होती. माझ्या संपर्कातले काही माल मला प्रवीण भाऊच्या संपर्कातील प्रवीण भाऊला किंवा इतर नेत्यांना सगळेजण म्हणत होते की नांदेड उत्तर विधानसभा ही भारतीय जनता पार्टीला सोडण्यासाठी सर्वांनी मिळून एकजुटीने प्रयत्न करू. त्या संदर्भातली ही बैठक होती. आज आमची बैठक जवळपास इथं दोन अडीच तास चालली. प्रत्येकाच्या मनातल्या भावना एकच होत्या की जर इथं संघटनाची बांधणी आहे, सर्व कार्यकर्त्यांची फळी आहे, तर ही विधानसभा महानगरची असल्यामुळे जिल्ह्यातल्या महानगरला काय महत्त्व असतं आपल्या सर्वांना माहीत आहे. महानगरमधली सीट ही भारतीय जनता पार्टीला असली पाहिजे, यासाठी सोडून घेण्यासाठीची बैठक आहे.
मीटिंग चालू.
करू द्या, संपर्क करत ते चर्चा करत असतील तर करतील. जर मी भारतीय जनता पार्टीच्याच शिष्टमंडळासोबत आहे आणि भारतीय जनता पार्टीलाच मागत तिकट फिरत आहे, जर मी कुठं संपर्कात असलो असतो तर या भारतीय जनता पार्टीच्या टीममध्ये नसलो असतो.
त्यांनी आमच्यासोबत कुठंच संपर्क केलेला नाही आहे, आम्हाला कुठेही विश्वासात घेत नाही आहेत, आम्हाला विचारून कुठलाही विकास निधी टाकत नाही आहेत. टाकलेल्या विकास निधीला मागील पाच वर्षात आपण सर्व प्रसारमाध्यमांनी बघितलेलं आहे, कुठल्याही उद्घाटनाला बोलवतसुद्धा नाहीत आणि आमच्या नेत्यांचे फोटोसुद्धा त्यांच्या बॅनरवर नसतात. याचा अर्थ ते आम्हाला विश्वासात घेतच नाहीत. शंभर टक्के असणार. वैयक्तिक विरोध आमचा त्यांना नसणार, आमचा आमची मागणी असणार भारतीय जनता पार्टीला सोडा म्हणून.
त्यांना तिकीट मिळालं तर
आता ते नंतर विचार करू त्याचा, पण आज तर आम्ही आमची भूमिका भारतीय जनता पार्टीची बांधणी चांगली असल्यामुळं हीच विधानसभा भारतीय जनता पार्टीला सुटलीच पाहिजे अशी आमची ठाम मागणी आहे.
जवळपास छप्पन बूथ आहेत.
चतुर्थी प्युअर व्हेज रेस्टॉरंट अल्पावधीतच नांदेडकरांच्या सर्वाधिक पसंतीचे ठरलेले प्युअर व्हेज रेस्टॉरंट. तब्बल सात हजार स्क्वेअर फूट प्रशस्त जागेमध्ये दर्जेदार सुविधा असलेल्या रेस्टॉरंटमध्ये रुचकर जेवणाचा आनंद घ्या. रेस्टॉरंटला मिळालेल्या यशानंतर ग्राहकांची मागणी पूर्ण करण्यासाठी आता हॉटेल चतुर्थी सुरू करत आहे सकाळचा स्पेशल नाश्ता येत्या चोवीस जुलैपासून. रेस्टॉरंटच्या अनुभवी कुककडून नाश्त्याच्या special dishes south Indian, Punjabi आणि ऑर्डरप्रमाणे नाश्ता करून मिळेल. एक वेळ नक्की भेट द्या Chaturthi pure veg restaurant, D Mart, Canal Road, Nanded.